नमस्कार मित्रांनो, हे आमचं नील कन्सल्टन्सी कार शॉप आहे आणि हे आहे आमचे फटफटी बाबातले यूट्यूब चॅनलचे ऑनर, मालक जे काय ते मला माहिती नाही. तसंच आमचं नील कन्सल्टन्सी आझाद कॉलेज समोर नील कन्सल्टन्सी असं ऑफिस आहे. एक्झॅक्ट पटेल साहेब हॉटेलच्या मेन रोड जवळच आमचं ऑफिस आहे. तसंही तुम्ही कधीही संपर्क करू शकता आणि कधीही येऊ शकता. हे आझाद कॉलेज दिसत आहे तुमचं, एक्झॅक्ट आझाद कॉलेज समोर हे ऑफिस आहे. आणि प्रत्येक गाडी तुमच्या आमच्याकडे प्रत्येक गाडी साठ हजारापासून ते सहा लाखापर्यंत ते दहा लाखापर्यंत प्रत्येक गाडी उपलब्ध आहे. गाडीची टोटल माहिती आता हे आमचे नदीम खान तुम्हाला देतील.
नमस्कार मित्रांनो, मी नदीम खान नील कन्सल्टन्सीमधून तर तुम्हाला गाड्यांचा स्टॉक दाखवतो. ही टाटा मान्झा आहे दोन हजार अकराची, A B S second top end model आणि याचा ऑफर आहे दोन लाख पंचवीस हजार रुपये. नेगोशिएबल ऑफर आहे, याच्यात कमी जास्त होईल. आणि मित्रांनो, मी तुम्हाला इंटेरियर ते दाखवू शकत नाही कारण की व्हिडिओ फार लॉंग होईल, स्टॉक जास्त आहे. आणि तुम्हाला जी जे काही डिटेल पाहिजे तुम्ही मला व्हॉट्सअप करा माझ्या नंबरवर. हा माझा नंबर आहे, खाली खाली डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करा. तुम्हाला जी जी काही डिटेल आहे ती मी तुम्हाला व्हॉट्सअप करून देईल. हे आता पुढची गाडी बघू आपण. ही टाटा मान्झा आहे दोन हजार अकराची, सेकंड सेकंड ओनर आहे. ही बेसिक गाडी आहे आणि याचा ऑफर आहे एक लाख ऐंशी हजार रुपये, त्याच्यात पण कमी जास्त होईल. त्याच्यानंतर हे झेन एस्टिलो आहे थाउजंड सी सी, ही दोन हजार नऊची गाडी आहे. याचा ऑफर आहे एक लाख चाळीस हजार रुपये, याच्यात पण कमी जास्त होईल. गाडी पूर्ण ओरिजिनल आहे, नो पेंट आणि नो डेंट आहे याला. त्याच्यानंतर आहे वॅगनार. त्याच्यानंतर आहे दोन हजार अकराची वॅगनार टाईप टूमध्ये. हा मॉडेल आहे दोन हजार अकराचा आणि याचा ऑफर आहे दोन लाख पन्नास हजार रुपये. सेकंड ओनर आहे, ही पण ओरिजिनल गाडी आहे. त्याच्यानंतर आहे I ten sports, I ten sports आहे, दोन हजार अकराचा मॉडेल आहे आणि याचा ऑफर आहे अडीच लाख रुपये. ही पण सेकंड ऑनर आहे, हे पण नेगोशिएबल ऑफर आहे, याच्यात पण कमी जास्त होईल. त्याच्यानंतर मग I ten आहे, ही पण दुसरी I ten आहे, I ten Magna आहे, ही दोन हजार आठची गाडी आहे, ही पण सेकंड ऑनर आहे. याचा ऑफर आहे एक लाख पंचेचाळीस हजार रुपये. हे पण नेगोशिएबल ऑफर आहे, याच्यात पण कमी जास्त होईल. प्लस याला याला स्पोर्ट्स सायलेन्सर त्या टाकलेलं आहे आम्ही आणि गाडी वेल वेल कंडिशनमध्ये आहे. त्याच्यानंतर आहे Alto eight hundred M S ट्वेंटीमध्ये white colour आहे. ही फर्स्ट ओनर गाडी आहे, दोन हजार अठराची आहे आणि याचा ऑफर तीन लाख रुपये आहे. याच्यात पण कमी जास्त होईल.
गाड़ी के फीचर्स के बारे में बताया करो.
फीचर्स उसमें कुछ है ही नहीं, बेसिक.
नहीं, जो गाड़ी में फीचर्स है ना उसका.
हां, हे बेसिक. याच्यानंतर हे वॅगनआर टाईप थ्रीमधलं टॉप एंड मॉडेल आहे, दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे. वेल कंडिशन आहे. इंटेरियरमध्ये आप आपण आम्ही त्याला अँड्रॉइड सिस्टम ते टाकलेलं आहे. आणि याच्यानंतर मग हुंडाई वेर्ना, हा दोन हजार आठचा मॉडेल आहे, C R D I one point six आणि याचा ऑफर आहे एक लाख ऐंशी हजार रुपये.
कमी होईल, कमी होईल का?
हा कमी जास्त होईल याच्यात, नेगोशिएबल ऑफर आहे, याच्यात कमी जास्त होईल.
ॲड्रेस शेअर करा.
माझं नाव नदीम खान आहे, नील कन्सल्टन्सीमधून, रोजाबाग पटेल साहेब रेस्टॉरंट समोर, आझाद कॉलेजच्या समोर, नील कन्सल्टन्सी.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र मित्रांनो.